मिरजेतील प्रभाग 20 मधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर 13 मधील विद्यार्थ्यांना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रभागातील सर्वच महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांना सायकल, वह्या, शालेय साहित्य अशा विविध प्रकारची शैक्षणिक गरज असणारे साहित्य देऊन महानगरपालिकेच्या शाळेची पटसंख्या आणि दर्जा वाढवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत.
20मध्ये 6 शाळा आहेत. शाळा नंबर 11, शाळा नंबर 13, शाळा नंबर 20, शाळा नंबर 25, शाळा नंबर 7, शाळा नंबर 26. अशा माझं प्रामुख्यानं पहिल्या दिवशीपासून निवडून आल्यापासून माझं जे लक्ष आहे ते मुलांच्या शिक्षणावर आहे. कारण मुलं शिकली तर त्यांना चांगलं वाईट कळणार आहे, समाजात एक चांगला समाज घडणार आहे, ती मुलं चांगली घडणार आहेत आणि चांगली शिकली तर एक चांगले अधिकारी होतील. कुठं तर वेटरची नोकरी, कुठं तर पार्किंगवर नोकरी, यापेक्षा त्यांनी एक चांगला अधिकारी व्हावं हे पहिल्यापासून माझा उद्देश असल्यामुळं मी प्रत्येक शाळेला मी नगरसेवक असताना 10 लाख, 15 लाख, 20 लाख, एक तर शाळाच टोटल आपण नवीन बांधलेली आहे. तर अशा प्रकारे शिक्षणाकडे लक्ष देत असताना प्रत्येक वर्षी आपण कुणाला सायकल दिलेले आहेत, कुणाला वह्या दिलेल्या आहेत, कुणाला पुस्तकं दिलेली आहेत. आता यावर्षी आपण दप्तरं, वह्या आणि जिथं गरज आहे तिथं आपण सायकल देत आहे नगरपालिकेच्या शाळांना. ज्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये मुलांनी प्रवेश घेतला आहे अशा मुलांना आपण हे वाटप करत आहे. आणि आपण माननीय आयुक्त साहेबांना पण विनंती केलेली आहे की अशा मुलांच्या पालकांसाठी आपण घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करावी. लवकरच ही आम्ही आमची मागणी पालकमंत्री साहेबांपुढे ठेवत आहे आणि मला विश्वास आहे की हे सरकार महापालिकेच्या शाळांमध्ये गुणवत्ता आहेच, तिथं मुलांची संख्या वाढावी म्हणून हे पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं माझी सर्व पालकांना विनंती आहे की आपण महापालिकेच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा. तसेच माझी शिक्षकांनाही विनंती आहे की मोठ्या संख्येनं लोक विश्वास ठेवून आपल्या इथं मुलांना टाकत आहेत, तर तेव्हा त्यांना प्रायव्हेट शाळेपेक्षा चांगलं शिक्षण तुम्ही दिलं पाहिजे. सरकार तुम्हाला कशात कमी करत नाही, तुम्ही मुलांना काय कमी केलं नाही पाहिजे, अशी माझी सगळ्या शिक्षकांनाही विनंती आहे. आजपासून आमची मोहीम चालू झालेली आहे. कुठल्या शाळेत काय कमी पडतंय गेली 5 वर्ष बघतोयच आपण, या वर्षी पण बघणार, त्यात काय शंका नाही.